तर हे पोट आहेत ना, हे तुमचे असे 3 टायर झालेले आहेत, असा भाग पडलेला आहे पोटामध्ये, 3 असे गॅप झालेले आहेत. हा प्रॉब्लेम तुमच्यासोबत पण झालेला आहे. तुम्हाला पोट कमी करायचं आहे, काय नाही, एकदम सोपं आहे. काय करायचं आहे, सकाळी उठल्यावरती तुम्हाला थोडं गरम पाणी प्यायचं आहे एक ग्लास, आणि दररोज तुम्हाला घरगुती जेवण जेवायचं आहे. पोषणमध्ये पाणी सर्वात जास्त प्या. संध्याकाळचं जेवण जेवढं होईल तेवढं तुम्हाला लाईटली घ्यायचं आहे. बाहेरच्या सगळ्या गोष्टी बंद करायच्या आहेत, ऑइली पदार्थ, साखर, मैदा सगळं बंद करायचं आहे. आणि जी सांगेन ती एक्सरसाइज करा, खूप सोपी एक्सरसाइज, दररोज जर केलात ना तुम्हाला नक्की फरक दिसणार आहे. काय करायचंय, आपला डावा हात कमरेवरती ठेवायचा आहे, उजवा हात वरती ठेवायचा आहे आणि पाय आपल्याला 1 2 3 4 5 1, सेम दोन्ही साईडने करायचंय, 50-50 वेळा काउंट करायचे. 5 6 7. दररोज फक्त 100 वेळा केलात ना तरीही चालेल. एका पायाने 50, दुसऱ्या पायाने 50. बघा फरक दिसतो की नाही, नक्की फरक दिसणार आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.